रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अंतर्गत 200 लिपिक पदांसाठीची भरतीची जाहिरात ही गेल्या वर्षी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जाहीर करण्यात आली होती आणि याची परीक्षा फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये 2025मध्ये घेण्यात आली होती. या भरती परीक्षेचा अंतिम निकाल जो आहे, ज्या उमेदवारांनी 600 उमेदवारांनी मुलाखत दिली होती एप्रिल महिन्यामध्ये, त्यांचा अंतिम निकाल म्हणजेच निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर करण्यात आली आहे. रिझल्ट पाहू शकता, यामध्ये सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. We are pleased to inform that the following candidates as per the list attached have been selected for the clerical post, Raigad District Central Cooperative Bank Limited. All candidates seat number, PRN number attached list have been selected based percentage criteria as per the policy. आता यामध्ये पाहू शकता, उमेदवाराचा सिरियल नंबर दिला आहे, उमेदवाराचं नाव दिलं आहे, म्हणजे उमेदवाराचा सीट नंबर देण्यात आला आहे, यापुढे नाव नाही आहे. त्याचबरोबर त्याला किती मार्क्स पडलेत उमेदवारांना याचीसुद्धा माहिती यामध्ये दर्शवण्यात आली नाही आहे, जी की महत्त्वाची माहिती दर्शवली पाहिजे होती. पण पाहू शकता, फक्त सीट नंबर दिलेत, उमेदवाराचे सिलेक्ट झालेत. 200 उमेदवारांची सीट नंबर फक्त जाहीर करण्यात आली आहेत आणि हे उमेदवार सिलेक्ट झालेत अशा पद्धतीची ही माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता, सेम पद्धतीने जी वेटिंग लिस्ट आहे 40 उमेदवारांची जी प्रतीक्षा यादी आहे ती सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. निकालासंदर्भातली ही अपडेट आहे. पाहू शकता, अशी अपेक्षा होती की यामध्ये उमेदवाराचं नाव त्याचबरोबर मिळालेले गुण हे जाहीर केले जातील, पण पाहू शकता या पद्धतीने जो मार्क्स आहेत हे मार्क्स त्याचबरोबर नाव न दर्शवता फक्त सीट नंबर दर्शवण्यात आलेला आहे. ज्या उमेदवारांनी 1000 रुपये, 700-800 रुपये फी भरून त्यांनी अर्ज केला होता, अर्ज केल्यानंतर पाहू शकता त्यांनी एक्झाम दिलेली आहे, परीक्षा दिले, पण त्यांना त्यांना किती मार्क्स पडले, त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांनासुद्धा ही गोष्ट माहीत नाही आहे की त्यांना किती मार्क्स पडलेले आहेत. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. पाहू शकता, या संदर्भात काहीच अपडेट न देता डायरेक्टली त्यांनी निकाल जाहीर केलेला आहे. या संदर्भात जर पुढची काही अपडेट असेल, निवड प्रक्रियेसाठी ज्या ज्या उमेदवारांचे सीट नंबर जाहीर झालेले आहेत त्या सगळ्या उमेदवारांना पुढच्या प्रक्रियेसाठी शुभेच्छा. या पद्धतीने लवकरच पुढची अपडेटसुद्धा जाहीर केली जाईल आणि जॉईनिंग प्रक्रियेसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. त्या संदर्भातली जी व्यक्तिगतरित्या तुमचा ईमेल ID आहे, फोन नंबर, यावर तुम्हाला संपर्क केला जाईल. या भरती प्रक्रियेसंदर्भात त्याचबरोबर पुढच्या अशा महत्त्वाच्या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.